महाराष्ट्राची एक संस्कृती होती. आज महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आहे जरा तुम्ही बघा, काय वाटोळं करून ठेवलंय. आणि म्हणून बदल करायचा तर ह्याच्यासाठीच करायचा आहे, संस्कृती जपण्यासाठी करायचा आहे. दोन पैसे कमी मिळते तो उत्पन्न, पण वातावरण बिघडता कामा नये. गावातली एकी, जे गावात एकी पाहिजे म्हणून सगळ्यांनी सांगितलं एक व्हा एक व्हा, महाराष्ट्र एक झाला पाहिजे तर मग दिल्लीला आपलं कोणीतरी ऐकणार आहे, ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. तुम्ही ताकद दाखवली मागच्या या कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लातूरचा खासदार तुम्ही काँग्रेसचा निवडून दिलाय. काँग्रेस हे नाव आहे, पण काँग्रेस हा खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव आहे. आम्ही धर्म मानत नाही असं नव्हे, पण आम्ही आमच्या धर्माला मानत असताना दुसऱ्या धर्मीय लोकांचा सुद्धा आदर करतो. या देशाचा हा काँग्रेसचा विचार राहिलेला आहे आणि हाच विचार तारणारा हे आपण समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे असतील, ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेला ही जी काही कीड लागली आहे ना, ही कीड काढून टाका पहिल्यांदा. दोन कामं कमी होतील, पण ही चुकीची माणसं बसलेली आहेत त्या ठिकाणी, ते कोण आहेत काय सगळं तुम्हाला माहिती आहे. स्वतःच्या बहिणीला त्रास देणारे माणसं लाडकी बहीण म्हणून फिरायला लागलेत आता कोण विश्वास ठेवेल? विठोबा तुम्ही तर ठेवताल का विश्वास? हा, आणि म्हणून हे सगळं जे काय चाललेलं आहे सगळं आता बदलायला आलेलं आहे. पूर्ण पूर्ण रानच पाळी घालून आता दुसरी पेरणी करायची वेळ आलेली. आता ह्याचं खोडवं राखत बसू नका, हे खोडवं सुद्धा बरोबर येणार नाही. आणि म्हणून पूर्ण नवं रान करून नवीन लागण करा आणि नवं बियाणं जे अधिक उतारा देणार आहे आणि खात्रीचं आहे आणि कमी भलत्या रोगाला बळी पडत नाही असल्या प्रकारचं बियाणं आपल्याला निवडून, तरुण पोरं निवडून द्या. आता आता जुना बिना जर तो चुकला असेल, इकडे तिकडे गेला असेल, पवार साहेबाला सोडून गेला असेल, ठाकरे साहेबाला सोडून गेला असेल, काँग्रेसला सोडून गेला असेल, त्याला घरी बसवा. नवे पोरं घ्या, नवे युवक येऊ द्या त्यांना. हे सगळे तिन्ही पक्ष आता नव्या लोकांना उमेदवारी देणार आहेत, त्यांना एकदा आशीर्वाद द्या. हे सगळं जे काही बाद झालेलं आहे, जे चुकीच्या पद्धतीनं झालं आहे, ते आपण सारलं पाहिजे. आपण शेतकरी आहोत, फुकट मिळालं म्हणून किडकं बियाणं पेरता का तुम्ही? तुम्हाला अनुदान आहे म्हणून ज्याला उतारच नाही, नुसताच पाला, नुसतीच उंची आणि शेंगच नाही खाली, हे पेराल का तुम्ही? नाही. शेतकरी शहाणा आहे. डिग्री नसेल त्याच्याकडे एम एची, त्याचा तो इंजिनियर नसेल, तो डॉक्टर नसेल, पण माती आणि उडदामधला फरक त्याला कळतोय. किडकं बियाणं आणि वांजोटं बियाणं हे त्याला चांगलं त्याच्यातलं कळतंय. हे शहाणपण त्याला उपजतच आहे आणि म्हणून तो या देशाचा पोषण करता हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते शहाणपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये वापरायचं आहे.